Navapur तालुक्यात धुळे सुरत या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम संथ गतीनं सुरू असून अपूर्ण कामांमुळे दररोज एक ना एक अपघात होत आहेत. आज सत्तावीस फेब्रुवारी रोजी Navapur तालुक्यातील बर्डीपाडा गावाजवळील टोल नाक्याजवळ सुरू असलेल्या कामामुळे ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून ट्रक दुभाजकाला धडकले. अपघातात ट्रक चालक हा गंभीर जखमी झाला आहे. सविस्तर वृत्त असे की सुरतहून मालेगावच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू ऐंशी साठ हा Navapur तालुक्यातील बर्डीपाडा गावाजवळ आला असता टोल नाक्याजवळ ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रक टोल नाक्याच्या दुभाजकावर जाऊन आदळला. या अपघातात ट्रकचं नुकसान झालं असून ट्रक चालक देखील गंभीर जखमी झाला आहे. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात ट्रक चालकाला उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. दुपारी बारा वाजेची ही घटना असून विसरवाडी गावाजवळ पासून ते थेट Navapur तालुक्याच्या हद्दीपर्यंत या महामार्गावरील चौपदरीकरणाचं काम अतिशय संथ गतीनं सुरू असून यामुळेच दररोज एक ना एक अपघात.